जाणार नाही. कारण जेव्हा ज्या माता भगिनींनी माझ्या पायावरती पाणी टाकलं, मला वाकून नमस्कार केला, ज्या माझ्यापेक्षा वयस्कर आहेत, मला तिलक केलं या ठिकाणी, खूप असं असं वाटलं की बाबा जीवन सार्थकी लागलेलं आहे. याचा अर्थ तुमच्या गावामध्ये मान आणि सन्मानाची जी पद्धत आधीच्या लोकांनी सुरुवात केलेली आहे आणि ज्याला तुम्ही कायम ठेवलेला आहे, एकदा जोरदार टाळ्या खरोखर या पद्धतीसाठी. आणि एक वाखाणण्यासारखी पद्धती आपल्या गावामध्ये आहे जी आदर्शवत राहील तळा तालुक्यासाठी, आपल्या संपूर्ण समाजासाठी. आणि म्हणून आता ज्या मुद्द्यांना मी या ठिकाणी आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, पहिली एक महत्वाची बाब तुम्हाला सांगतो. दरवर्षी वारकरी मेळावा होतो, वारकरी मेळावा होतो. एक फार महत्वाच्या शब्दाची मी फोड करतोय, जे जे शिक्षित आहेत त्यांना हा लगेच मुद्दा कळेल. पूर्वीच्या काळी वारकरी संप्रदायाचा सात दिवस काय व्हायचा, सोहळा व्हायचा, आणि तो सात दिवस व्हायचा म्हणून त्याला नाव होतं सप्ताह. आता लोक दीड दिवस करतात तरी पण सप्ताह. खरं तर तो दीडदा पाहिजे, दीडदा. तुम्हाला कळतंय काय बोलतोय? याचा अर्थ शब्दाचा अर्थ न कळणं ही सुद्धा एक शोकांतिका आहे. याचा अर्थ वारकरी माध्यमातून जर आपण सोहळा साजरा करतो तर तो सात दिवसाचा काय पाहिजे, तो सप्ताह पाहिजे. आता सांगण्याचा मुद्दा कोणता, आम्ही जवळजवळ लाख रुपये खर्च करतो आळंदीवरनं किंवा पंढरपूरवरनं किंवा साताऱ्यावरनं किंवा सोलापूरवरनं काय बोलवतो आम्ही, प्रवचन करणाऱ्या व्यक्तीला बोलवतो. त्याच्यासोबत एक दहा बारा लोकांची काय येते, टीम येते. आणि आजूबाजूच्या गावातले या वारकरी संप्रदायाला मनापासून मानणारे काही लोक त्या कार्यक्रमाला येतात. आणि ज्यांनी कार्यक्रम ठेवलेला असतो, काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला काय सांगायचं असेल, ज्यांनी कार्यक्रम ठेवलेला असतो ना, ज्या गावाने कार्यक्रम ठेवलेला असतो, त्यांच्या महिला, त्यांचे पुरुष कुठं असतात, घरामध्ये. नाही, आम्ही वर्षातनं एकदा येतो ना, मग एकमेकांना गाठीभेटी करणं होत नाही, मग आम्ही कुठं असतो, घरामध्ये असतो. आणि कार्यक्रम कुठं असतो, मंदिरामध्ये असतो. अरे खर्च केला कोणी, गावाने. कार्यक्रम ठेवला कोणी, गावाने. आणि कार्यक्रम ऐकला कोण, बाहेरचे.